सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील आणि त्यांच्या पत्नी प्राची नरेंद्र पाटील यांनी सातारा जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी मुंद्रुळ कोळे येथे जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पाहूयात ही बातमी. महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी त्यांच्या सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मुंद्रुळ कोळे या गावात मतदानासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी नरेंद्र पाटील यांना घरातील महिलांनी औक्षण केले. घरातून बाहेर पडून घरासमोरील अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. ग्रामदैवतेचे दर्शन घेऊन उभयतांनी जिल्हा परिषद शाळेत मतदानाचा हक्क बजावला.
नमस्कार, मी प्रियंका पाटील, VM News आपलं स्वागत. सातारा लोकसभा मतदारसंघातून मातीतला माणूस आमदार नरेंद्र पाटील खासदारकीच्या निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की त्यांनी आत्ता मतदान केलंय आणि परिवर्तनाची दिशा त्यांच्या मतदानातून दिसून येत आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांनी मतदारसंघातून प्रचार करताना त्यांना कोणत्या समस्या जाणवल्या. काय सांगाल सर?
आज मोठ्या प्रमाणामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची लाट उसळलेली आहे. त्या आधारावरती सातारकरांना भेटत असताना, शेतकऱ्यांना भेटत असताना, तरुणांना भेटत असताना, महिलांना भेटत असताना कुठेतरी जाणीव झाली की गेले 10 वर्षामधील असणारे लोकप्रतिनिधीला सभागृहामध्ये आपले विषय मांडायला वेळ नव्हता, परंतु सातारकरांचे प्रश्न जे सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीने सुटू शकत होते ते सुटले नाही. आता वेळ आलेली आहे परिवर्तनाची. सातारकर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परिवर्तन करतील हा मला पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास आहे.
तुमचं काय मत आहे? तुम्ही महिलांच्या प्रश्नांसाठी एवढ्या प्रचारादरम्यान तुम्हाला महिलांच्या काय अडचणी जाणवल्या?
महिलांच्या अडचणी म्हणजे सगळ्यात एक होतं की महिला असतील किंवा तरुण असतील, या जिल्ह्यामध्ये एका सक्षम नेतृत्वाची गरज आहे आणि हे नेतृत्व एवढ्यासाठी असायला पाहिजे की भविष्यामध्ये आज महिला असतील, पुरुष असतील, युवक युवती असतील, यांना सगळ्यात महत्त्वाचा रोजगार हा जो आहे या ठिकाणी साताऱ्यात उपलब्ध व्हायला पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त ही सातारा एक जी ऐतिहासिक आपली ओळख आहे या देशाची, तर ही ऐतिहासिक राजधानी म्हणून कुठंतरी इकडचे मग ते किल्ले असतील किंवा शहीद स्मारकं असतील, ही सगळी या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं मला वाटतं. आणि या सगळ्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे तो इकडचा पाणी प्रश्न. तो कुठल्याही परिस्थितीत सर्वात पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न या सातारा जिल्ह्यात सोडवायला हवा. आणि याच्या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्याचं अंतर्गत रस्ते आणि इतर काही अनेक अगदी म्हणजे दैनंदिन दिवसामध्ये ज्या काही सोयीसुविधा लागत असतात त्याचाही पूर्णपणे अभाव या सातारा जिल्ह्यात मला दिसून आला. या संदर्भात भविष्यात चांगल्या पद्धतीची उपाययोजना व्हावी ही मी या ठिकाणी नम्र आवाहन करते.
पाटण हा दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागाचा विकास नक्कीच आमदार नरेंद्र पाटील खासदार झाल्यानंतर करून देतील अशी आशा व्यक्त निर्माण केली आहे होत आहे आणि नक्कीच विकासाला चालना मिळण्याची शक्यता दाट आहे.
काका, आता तुम्ही जे मतदान केलं ते मतदान कशासाठी केलं तुम्ही?
मतदान ह्याच्यासाठी केलं की आमच्या भागात विकास हा कसलाही एक रुपयाचाही झालेला नाही आणि विशेष म्हणजे आमच्या भागात हा खासदार 10 वर्ष कुणी बघितलेलाच नाही. आणि हा आता जो नरेंद्र पाटील आहेत यांची आम्हाला आशा आहे की ह्या माणसाकडून विकास होऊ शकतो 100%.
धन्यवाद.